प्रस्तुत कथा पूर्णपणे काल्पनिक असून ह्याचा कुणाच्याही व्यक्तिगत जीवनाशी कसलाही संबंध नाही. कथेत पात्रांचा, प्रसंगांचा व्यक्तिगत जीवनाशी साम्य आढळल्यास निव्वळ योगायोग मानावा. कथेत प्रसंगानुरूप अश्लील भाषा आणि हिंसा आहे. रसिकांचे सहकार्य अपेक्षित. कथेचे लेखक हे कुठल्याही प्रकारच्या अंधश्रद्धेचे अनुमोदन करीत नाहीत किंवा अंधश्रद्धेला खतपाणी घालीत नाहीत. सदर कथा ही निव्वळ मनोरंजन म्हणून लिहिलेली आहे आणि रसिकांनी त्याकडे मनोरंजन म्हणूनच पाहावे. सिगरेट आणि दारू आरोग्यासाठी हानिकारक आहे. ह्याने कॅन्सर होतो. लेखक कुठल्याही प्रकारे ह्याचं अनुमोदन करीत नाहीत. या कथेचे लेखक आहेत स्वप्नील स्वरूपा नंदकुमार लाड. त्यांच्या प्रतिलिपी प्रोफाईलला अवश्य भेट द्या आणि त्यांच्या इतर साहित्याचा सुद्धा आनंद घ्या. धन्यवाद. चांद्रप्रभा भाग एक. स्थळ पुणे, महाराष्ट्र. मे महिना. आजचा दिवस त्याच्यासाठी एकदम खास. गेल्या सात वर्षात त्याने घेतलेल्या अपार कष्टाचं आज चीज झालं होतं. पस्तीस वर्षांचा गिरीश परांजपे आज स्वतःवर जबरदस्त खुश होता. एक स्वप्न उराशी धरून कोकणातल्या खेडमध्ये वयाच्या पंचवीसाव्या वर्षी सुरू केलेला एक अगदी छोटासा व्यवसाय आता मागच्या दोन वर्षांपासून तुफान नफ्यामध्ये आलेला. त्यानं सुरू केलेल्या एका भन्नाट कल्पनेचा स्टार्टअप आता सात वर्षांनंतर सगळीकडे त्याचीच चर्चा. मोठे hoardings, poster, radio, television, YouTube, social media, जिकडे तिकडे ह्याचीच बोली. ग्रीन रिव्होल्युशन, गार्डनिंगला एका वेगळ्या स्तरावर फक्त एका क्लिकवर पोहोचवणारं त्याचं बाग हे ॲप आता प्रचंड लोकप्रिय झालेलं. अजून लग्न झालेलं नव्हतं. खेडमध्ये वीस गुंठ्यात ऐसपैस चौसपी कोकणी सहा खणाचा आणि तीन मजल्यांचा प्रचंड मोठा वाडा. त्याला दहा गुंठ्याचं परस, मोठा आड. ह्या परसात कोकणात आढळणारी ऑलमोस्ट सगळी झाडं, तेही भली मोठी, कित्येक वर्ष जुनी असलेली. पुण्यात प्रभात रोडवर प्रशस्त चार मजली बिल्डिंगमध्ये बागचं ऑफिस ह्या वर्षीच्या चैत्र गुढीपाडव्याला सुरू केलेलं. त्यानंतर एक महिन्यातच त्याने त्याला हवी असलेली ब्लड रेड रंगाची ऑडी क्यू सेवन त्याची ड्रीम कार घेतली. त्याचीच तर पार्टी करायला तो आज त्याच्या अगदी खास जुन्या तीन मित्रांसोबत कॅम्पमधल्या आलिशामध्ये आलेला. दुपारी चार वाजता बसलेले सगळे सहा साडेसहा झाले तरी उठायला तयार नव्हते. त्यात गुरुवार, पौर्णिमा, आपण माती खाल्ली आहे हे डोक्यात येत होतं. नजर सारखी घड्याळावर. शेवटी होय नाही म्हणत सात वाजता उठून बिल पे करून बाहेर आला. चार बियर डाऊन असणारा गिरीश नवीन घेतलेली कार आता हायवेवरून दामटायला उत्सुक होता. मित्र राहा म्हणत होते, पण घरात मोठी पूजा होती, थांबणं शक्य नव्हतं. गाडीची डिलिव्हरी आजच घेतलेली. घरी कुणाला सांगितलं नव्हतं.
पहाटे खेडमधून निघताना दिवस चांगला आहे हे माहीत होतं. त्याने जाणीवपूर्वक ते कॅलेंडरमध्ये बघितलेलं. पौर्णिमा, त्यात गुरुवार, त्यामुळे बाकी काही बघायचा प्रश्नच नव्हता. फुल्ली ऑटोमॅटिक, तगडं इंजिन, त्याला हवी असलेली कार साधारण एकशे वीसच्या स्पीडने ताणत तो रात्री साडेनऊला पुणे बँगलोर हायवेवर वाई फाट्याला मॅगडीसमोर येऊन थांबला. इथून खेड अजून तीन तास. रस्ता एकदम कडक. यावेळेला ह्या रस्त्यावर वाहनं कमी. बियर पिऊन पोटात पडलेली आग दोन व्हेज बर्गर आणि एका थम्सअपवर विझवली. आता ट्राफिक मिळालं नाही तर एकपर्यंत घरी पोहोचू. घड्याळ बघितलं, रात्रीचे साडेदहा वाजलेले. घरून अजून एकही कॉल नव्हता. वैशाख महिना नुकताच लागलेला. वातावरणात अजून कमालीची गरमी होती आणि रात्रीच्या ह्या वेळेला सुद्धा जाणवत होती. अंगात असलेला डार्क ब्ल्यू कलरचा शर्ट काढून त्यानं पांढऱ्या रंगाचा प्लेन साधा सिंपल टी शर्ट घातला. गाडीत बसण्याआधी थंड पाण्याचे चेहऱ्यावर जोरदार तीन चार हपकारे मारून चेहरा अर्धवट पुसला. त्याच्या थंडाव्याने थोडी तरतरी आली. गाडीच्या डॅशबोर्डवर असणारं क्लासिक माइल्सचं पाकिट घेऊन एक सिगरेट लाईट केली आणि गाडी स्टार्ट केली. वर आकाशात बघितलं. पौर्णिमेचा चंद्र निरभ्र आकाशात लोभस दिसत होता. झोप येईल म्हणून त्याने त्याच्या बाजूची विंडशील्ड अर्धी खाली केलेली. पसरणी घाट, पाचगणी, महाबळेश्वरपर्यंत तसं ट्रॅफिक होतं, त्यामुळे विचार केलेल्या वेळेत घरी पोहोचणार नाही हे कन्फर्म झालेलं. आजची पूजा गेलीच. उगीच मित्रांबरोबर वेळ घालवला असं झालं त्याला. त्याच विचारात दुसरी माइल्स लाईट केली. जसं महाबळेश्वर सोडलं तसं सरारून एकदम अंगावर काटा आला. थंड, एकदम थंड हवेने अंगावर काटा आलेला. त्याने पटकन अर्धी उघडी असलेली विंडशील्ड बंद केली. महाबळेश्वर, प्रतापगड, आंबेनळी घाट, खाली पोलादपूर आणि तिथून खेड. महाबळेश्वर सोडल्यानंतर क्वचित एखादी गाडी समोरून येत होती. घाट रस्ता असला तरी नुकताच मोठा केलेला, कुठेही खड्डा नाही, त्यामुळे गाडीच्या ॲक्सिलेटरवर असलेला पाय काढवत नव्हता. प्रतापगड सोडेपर्यंत पावणे बारा होऊन गेलेले. आंबेनळी घाटात फक्त ह्याची गाडी. दुधाळ स्वच्छ चंद्रप्रकाशात समोर असलेले कातळ, त्यावर वाळलेलं गवत, वणव्यात करपून पानगळ झालेली भेसूर वेडीवाकडी झाडं, खाली दरीत पसरलेला तो शांत शीतल चंद्रप्रकाश. कुठेही कसलीही हालचाल नाही. घाटातही ऐंशीच्या वर गाडी. अडतीस किलोमीटरचा हा घाट कधी एकदा उतरतोय असं त्याला झालेलं. न समोरून न मागून कुठलंही वाहन नाही. कुठून तरी कसली तरी हालचाल झाली असावी तसे समोरच्या कातळातून काही पक्षी उडाल्याचं त्याला दिसलं. त्याकडेच लक्ष होतं, इतक्यात समोर नजर गेली आणि करकचून गाडीचे ब्रेक दाबले. हँडब्रेक, पायातला ब्रेक दोन्ही एकदम.
गाडी जागच्या जागी चाकांचा आवाज करत थांबली. समोर बघतोय अन हॉर्न जोरात वाजवतोय. त्यानं बंद केलेलं त्याच्या बाजूचं विंडशील्ड परत उघडलं. परत एकदा हॉर्न दाबला. अख्ख्या दरीतून त्याचा आवाज घुमून परत त्याच्याकडेच आला. समोर रस्त्याच्या मधोमध एक स्त्री अनवाणी चालत होती. त्याला पाठमोरी होती. डोक्याच्या केसांचा आंबाडा, त्यावर मोगऱ्याच्या फुलांचे गजरे अतिशय व्यवस्थित बसवलेले. दोन्ही पायात नाजूक चांदीचे पैंजण होते. शांता आसमंतात त्या पैंजणांचा नाजूक आवाज भरून होता. खांद्यावरून मागे पूर्ण पाठ झाकून घेतलेला पदर आणि त्या पदरावर असणारी सोनेरी रंगाची जरीबुट्ट्याची नक्षी स्पष्ट दिसत होती. चिंतामणी रंगाची नऊवार नेसलेली ही बाई इतक्या रात्री एवढं नटून असं या घाटात इतक्या रस्त्याच्या मधोमध का चालते आहे हे त्याला कळत नव्हतं. इतका वेळ लागणारा गार बोचरा वारा आता अगदी बंद झालेला. एखादी टिटवी टिवटिव करत वातावरणाला भकास आकार देऊन जात होती. त्याने अजून तीन चार वेळा हॉर्न मारला, पण समोर पाठमोरी चालणारी बाई मागे वळून बघेल तर शपथ. त्याने गाडीचा ॲक्सिलेटर दाबून गाडी जागेवर रेस केली, तरी त्याचाही काही फायदा झाला नाही. आता मात्र हद्द झाली. गाडीची हेडलाईट्स ऑन ठेवून त्याने गाडी बंद केली. गाडीचा दरवाजा उघडणार इतक्यात तिने मागे वळून बघितलं. कपाळी मोठं कुंकू, ह्या दुधाळ चंद्रप्रकाशात सुद्धा तिचा गौरवर्ण उठून दिसत होता. गळ्यात मंगळसूत्र, टपोऱ्या मोत्यांची नाकात नथ, निळे डोळे, हातावर मेहंदी काढलेली. तो जाग्यावरच थबकला. हळूहळू तिच्या डोळ्यातून पाणी वाहायला लागलं. त्याने गाडीचा दरवाजा उघडायचा प्रयत्न केला, पण उघडला जात नव्हता. गाडीची हेडलाईट्स अचानक बंद झाले. कमालीची थंडी जाणवली त्याला कारमध्ये. तो तिच्याकडे तसाच बघत होता. हळूहळू तिच्या गळ्यातून रक्ताची धार व्हायला लागली आणि एक मोठा कट तिच्या गळ्यावर एवढ्या लांबून त्याला स्पष्ट दिसायला लागला. तिचा एक हात गळ्यावर होता. तिची तडफड त्याला समोर दिसत होती. त्यानं जिद्दीनं गाडीचं स्टार्ट बटन दाबलं आणि गाडी चालू झाली. हेडलाईट समोर आता ती नव्हतीच. त्याने बाहेर इकडे तिकडे बघितलं तर ती कुठेच दिसली नाही. उजवीकडून डावीकडे बघितलं आणि पुन्हा दरीतून गाडीत ड्रायव्हर सीटच्या शेजारच्या सीटवर ती बसलेली. क्षणात अंगावर काटा, घाम, धडधड असं सगळं शरीरानं प्रचंड वेगात अनुभवलं. तिच्याकडे बघताना तो नखशिकांत घामात भिजलेला. तिची मान वळलीच त्याच्याकडे. तेच निळे डोळे, आरसपानी सौंदर्य आणि चिरलेल्या गळ्यातून वाहणारं रक्त त्याला अगदी काही बोटांच्या अंतरावर दिसत होतं. तिची नजर त्याच्यावरच. तिचा एक हात अजून गळ्यावरच होता. डोळ्यात मात्र पाण्याऐवजी थोडा राग होता. त्यानं निरखून बघितलं. तिला डाव्या हाताचा पंजाच नव्हता.
तिथून वाहणारं रक्त गाडी भरून टाकेल की काय असं वाटलं त्याला. तिची आणि त्याची नजर एक क्षण भिडलेली. कदाचित हार्ट फेल होणार इतक्या जोरात काळीज आत बाहेर करत होतं. त्याने छातीच्या डाव्या बाजूला हात ठेवला आणि एका हातात स्टिअरिंग पकडून ॲक्सिलेटर दाबला, तशी गाडी जागेवरून हललीच नाही. अशा वेळेस देवाचं नाव घ्यायला तो विसरलेला नव्हता. डोक्यात, मनात आणि ओठात रामरक्षा सुरू झाली तशी बाजूच्या सीटवर असणारी स्त्री अचानक गायब. त्याने सीटवर पाहिलं, तिच्या गजऱ्यातलं एक मोगऱ्याचं स्वच्छ टवटवीत फूल त्याला दिसलं. त्या एका छोट्या फुलाचा मोगरी सुवास गाडीभर पसरलेला. त्याने बाहेर एकदा पाहिलं, तेच मघाशी असणारं स्वच्छ चांदणं प्रकाशाचं दृश्य. त्याने घड्याळात बघितलं, बारा वाजून पाच मिनिटं झालेले. थोडाही वेळ न घालवता गारठलेल्या घामाने पूर्ण भिजलेल्या अंगानं त्यानं गाडी स्टार्ट केली. पोलादपूरला पोहोचेपर्यंत दीड वाजलेला. एक चहाची टपरी उघडी होती. गाडी थांबवली. एक कटिंग आणि सिगारेट कसंबसं संपवलं. श्वास घ्यायला अजून त्रास होत होता. त्याची अवस्था बघून टपरीवाल्यानं त्याला विचारलंही की त्याला काही होतंय का. त्याने मानेनेच नकार दिला. कधी एकदा वाड्यात पोहोचून देवघरात झोपतो असं त्याला झालेलं. फुल स्पीडने गाडी ताणत तो वाड्यासमोर येऊन थांबला. तेव्हा रात्रीचे अडीच वाजले होते. ऐकत रहा चांद्रप्रभा, एक भयकथा.